माझं नाव ज्ञानेश्वर चव्हाण, मी कुडाळा गावचा रहिवासी आहे. आम्हाला इथे शेताकडे जायला खूप अडचण होत होती. गेली 8-10 वर्ष झालं आमचं असं सुरू होतं. इथं वडाला हे का इथे मोठा हे पुरे, त्यामुळे आम्हाला पुन्हा जायला यायला अडचण होई, वाहन जात नसत, गुरंढोर जात नसत, बायाला जात नसत, बायाला अडचण जाई, बायाच्या डोक्यावर हे असं काय वजा असं जलतण मिळतन भारा संध्याकाळी चूल पेटवायला. मग त्या आम्ही सगळ्या गावकऱ्याच्या वतीनं आम्ही आमदार राजूभाईकडे मागणी केली की बाप्पा आम्हाला फक्त तुम्ही इतकं करा काम, इथं आम्हाला एक हे पासून पूल टाकून द्या. आम्ही खूप राजकीय लोकांकडे गेलतो, म्हणजे वेगवेगळ्या पक्षांच्या. आम्हाला ते बोलले की बाप्पा आम्हाला आमदार होऊ द्या, आम्ही तुम्हाला पूल देतो, असं करतो असं करतो. पण राजूभाई एकमेव माणूस होते हे की ते आम्हाला म्हणले की मी आमदार हो न हो, मी तुम्हाला पूल देणार म्हणजे देणार. आणि शेवटी राजूभाईने आम्हाला पूल बांधून दिलाच. अगोदर तसा होता. राजूभाईने आमचं मागणी मान्य केली आणि आम्हाला लवकरात लवकर पूल टाकून दिला. तर त्याबद्दल आम्ही आमदार साहेबांचे धन्यवाद मानतो.
धन्यवाद.